आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. पेटीचा आवाज कमी ठेवा थोडा, कोरसला आवाज द्या ना जरा. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. मुणगे गावाची जागृत भगवती देवी आई भक्तांना तू पावते. मुणगे गावाची जागृत भगवती देवी आई भक्तांना तू पावते. आई जगदंबे, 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 आई जगदंबे. मुणगे गावाची जागृत भगवती देवी आई भक्तांना तू पावते. मुणगे गावाची जागृत भगवती देवी आई भक्तांना तू पावते. आई जगदंबे, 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 आई जगदंबे. बारावाडीचा हा मुणगे गावा, गावागावात गाजतय नाव.
बारावाडीचा हा मुणगे गाव, गावागावात गाजतय नाव.
गावागावात गाजते नाव, गावागावात गाजते नाव.
आई तुझवरती भक्ती भाव, सदा तुझ्या कृपेचा वर्षाव.
सदा तुझ्या कृपेचा वर्षाव, सदा तुझ्या कृपेचा वर्षाव.
आज या आई भगवतीच्या कृपेनं आज हे मंडळ बघा ना, पाडावे बंधू सहकारी मंडळ एकजुटीने एक मतानं आज दर तीन वर्षाने या आई भगवती देवी या माहेराला येते या पाडावे बंधूंच्या निवासस्थानी. आणि मगाशीच सांगितलं की कुठच्याही गोष्टीचा अभ्यास नाही, कुठल्याही गोष्टीचा गर्व नाही, एकजुटीने सर्व पाडावे बंधू एकत्रितपणे येऊन हा भारदस्त कार्यक्रम या ठिकाणी महाप्रसादाची मोठी व्यवस्था असते बुवा. महा येणाऱ्या जाणाऱ्या सर्व भक्तजनांना महाप्रसाद असतो. या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात बुवा. सुंदर प्रकारे येणाऱ्या जाणाऱ्यांची उठाबस त्या कोणामुळे, तर त्या आईच्या कृपादृष्टीमुळे. आणि म्हणूनच आज हे जे पाहायला मिळते, ही वास्तू पाहायला मिळते आहे. आणि या बुवा या वास्तूमध्ये जे राहणारे सर्व पाडावे बंधू आहेत ते एकजुटीने आहेत बघा बुवा. ही वज्रमुठी एक असेल ना तर कुठचाही कार्यक्रम असू दे, कितीही मोठा असू दे, तो करायला अवघड वाटत नाही बुवा, तो सहजासहजी होऊन जातो. म्हणून आज हे इथे आल्याच्या नंतर आतमध्ये बुवा एंट्री मारल्याच्या नंतर साक्षात मंदिरामध्ये गेल्यासारखं भास झाला बुवा एकदम. एखादा मठ असतो माझ्या स्वामी समर्थांचा मठ, असं ते बुवा मंदिर आहे, एक प्रकारचं ते मंदिरच आहे. कारण साक्षात ती आई भगवती त्या निवासस्थानी आतमध्ये दीड दिवस का होईना पण ती साक्षात ग्रामदेवता या ठिकाणी येते माहेरी, म्हणजे खाऊ काम नाही हो, ही पूर्वपुण्य आहे. म्हणून म्हणतोय बघा, आई तुझवरती भक्ती भाव, सदा तुझ्या कृपेचा वर्षाव,
सदा तुझ्या कृपेचा वर्षाव, सदा तुझ्या कृपेचा वर्षाव.
श्रद्धा तुझ्यावरी ओशी पावन खरी सुख दुःखात तू धावते, श्रद्धा तुझ्यावरी ओशी पावन खरी सुख दुःखात तू धावते. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. मुणगे गावाची जागृत भगवती देवी आई भक्तांना तू पावते,
मुणगे गावाची जागृत भगवती देवी आई.
भक्तांना तू पावते. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
बघा या ठिकाणी सुंदर प्रकारे हे रसिकजन आहेत. शांत चित्ताने तुम्ही हे भजन ऐकताय. दोन्ही बुवांचा आज कुठल्याही गोष्टीची गडबड न करता, कुठल्याही गोष्टीचा गदारोळ न घालता, गोंधळ न करता शांत पद्धतीने या ठिकाणी थोडके का होईनात पण माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार त्या माऊलीसाठी टाळ्या होऊ देत, कारण हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये, कारण तेव्हाच्या काळामध्ये सुद्धा भजनं व्हायची. पांचाळ बुवा, कदम बुवा, पाटील बुवा, वामन खोपकर बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा तेव्हा सुद्धा व्हायची. कदम बुवा आरे फाट्यावरती स्मारक झालंय त्यांचं. आज पांचाळ बुवांचा कुसूरला झालाय. म्हणजे का तर तेव्हाची जी भजनं असायची शांत पद्धतीने भजनातून एकमेकांना उत्तर दिलं जायचं. कारण बुवांच्या आमच्या गुरु काय म्हणायचे बघा, कदम बुवा, वृद्धपणा आली जरा, वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा, वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरावे गे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरावे गे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरावे गे पंढरी राणा. हात पाय राहिले कान नेत्रा पाझर आले मन, हात पाय राहिले कान नेत्रा पाझर आले मन, आयुष्य गेले ते कळे ना स्मरावे गे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरावे गे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरावे गे पंढरी.